नमस्कार, Priyankas Food Cornerमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावर मिळतो अशा चवीचा दाल तडक्याची रेसिपी. हा दाल तडका अगदी सोप्या पद्धतीने आपण घरीच बनवू शकतो. चला तर मग सुरुवात करूया आपण आपल्या रेसिपीला. दाल तडका बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला 1 वाटी हरभऱ्याची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घ्यायची आहे. डाळ आपल्याला व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. डाळ धुवून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला डाळ शिजवण्यासाठी पाणी घालायचं आहे. मी इथे 1.5 वाटी डाळीसाठी 2.5 ते 3 वाटी पाणी घेतलेलं आहे. यानंतर 1 पळी तेल आणि थोडीशी हळद घालून डाळ आपल्याला अर्धी कच्ची शिजवून घ्यायची आहे. कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यावर मी गॅस बंद करून घेतला होता आणि आपण पाहू शकतो आपली डाळ आता व्यवस्थित अशी शिजलेली आहे. हरभऱ्याच्या डाळीला शिजायला वेळ लागतो आणि मुगाची डाळ लवकर शिजते, त्यामुळे आपल्याला जशा पाहिजे तशा एकदम परफेक्ट आपल्या दोन्ही डाळी शिजलेल्या आहेत. दाल तडका करण्यासाठी आपण यामध्ये मुगाची डाळ वापरल्यामुळे आपण पाहू शकतो आपली कन्सिस्टन्सी ही एकदम मस्त आलेली आहे, घट्टसर झालेली आहे, त्यामुळे आपला दाल तडकाही छान होणार आहे. आता आपली डाळ तर तयार आहे. आता आपण फोडणी तयार करून घेऊया. फोडणीसाठी मी इथे एका कढईमध्ये 2 ते 3 चम्मच मोहरीचं तेल वापरलेलं आहे. तुम्ही इथे दुसरं कोणतंही तेल वापरू शकता, पण मोहरीचं तेल असेल तर दाल तडक्याला खूप छान चव येते. तेल व्यवस्थित गरम झाल्यावर यामध्ये आपल्याला 1 चम्मच मोहरी, 1 चम्मच जिरे घालायचे आहेत आणि यानंतर 7 ते 8 मिरे, 7 ते 8 लवंगा, 1 इंचाचा दालचिनीचा तुकडा आणि तेजपत्ता घालून हे खडे मसाले आपल्याला तेलामध्ये थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर थोडासा कढीपत्ता आणि 2 ते 3 कट केलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या तेलामध्ये थोड्याशा फ्राय झाल्यानंतर यामध्ये 1 वाटी बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. कांदा आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. आपण पाहू शकतो कांदा आपला आता व्यवस्थित तेलामध्ये फ्राय झालेला आहे. कांदा व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी बारीक कट केलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो घातल्यानंतर यामध्ये 1 चम्मच लसण अद्रकची पेस्ट घालायची आहे. लसण अद्रकची पेस्ट घातल्यानंतर हे सगळे मसाले व्यवस्थित शिजण्यासाठी यामध्ये आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे मसाल्यांना पाणी सुटतं आणि आपले मसाले व्यवस्थित लवकर शिजतात, त्यामुळे आपली ग्रेव्ही ही खूप छान होते. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. 2 ते 3 मिनटं आपण मसाले आता व्यवस्थित शिजवून घेतलेले आहेत आणि आपले मसाले व्यवस्थित शिजलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला 1.5 चम्मच कांदा लसूण मसाला, 1 चम्मच लाल तिखट आणि अर्धा चम्मच गरम मसाला घालून हे सगळे मसाले आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत.
हे मिश्रण व्यवस्थित शिजण्यासाठी आता आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यामुळे मसाले व्यवस्थित शिजल्या जातात, ग्रेव्हीही छान होते आणि त्याला तेल सुटायलाही मदत होते. आता 2 ते 3 मिनटं आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. 2 मिनिटांनंतर आपण पाहू शकतो आपलं मिश्रण आता व्यवस्थित असं शिजलेलं आहे आणि याला थोडंसं तेलही सुटलेलं आहे. आता या ठिकाणी आपल्याला आपण शिजवून घेतलेली डाळ घालायची आहे. डाळ मसाल्यांमध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. डाळ मसाल्यांमध्ये मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घालायचं आहे आणि झाकून ठेवून 5 मिनटं लो टू मीडियम फ्लेमवर शिजू द्यायचं आहे. 5 मिनटं झालेली आहेत. 5 मिनिटांनंतर आपण पाहू शकतो आपली डाळ आता व्यवस्थित अशी शिजलेली आहे आणि याला कन्सिस्टन्सी ही मस्त आलेली आहे, चांगली घट्टसर झालेली आहे. आपली डाळ आता ऑलमोस्ट तयार आहे. आपल्याला फक्त याला आता तडका द्यायचा आहे. तर तडका देण्यासाठी आपल्याला एका तडका पॅनमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यावर यामध्ये अर्धा चम्मच मोहरी आणि अर्धा चम्मच जिरे घालायचे आहेत. यानंतर 10 ते 12 लसणाच्या बारीक कट केलेल्या पाकळ्या घालायच्या आहेत. लसण चांगला लालसर फ्राय झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडासा कढीपत्ता आणि 2 ते 3 लाल सुक्या मिरच्या घालायच्या आहेत. आणि हा आपला तयार झालेला तडका दालमध्ये घालून दाल व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यावर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि आपला मस्त ढाबा स्टाईल घरगुती दाल तडका तयार आहे. बनवायला अगदीच सोपा आहे आणि यामध्ये जे काही मसाले आपण वापरलेले आहेत ते मोस्टली सगळ्यांच्या किचनमध्ये अवेलेबल असतातच, त्यामुळे नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असल्यास करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती ते. Thank you.